तारापूर औद्योगिक क्षेत्रातील एका कारखान्यामधील दहा कामगारांना वायुबाधा झाल्याची घटना रविवारी पहाटेच्या सुमारास घडली. वायुबाधा झालेल्या कामगारांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. तारापूर औद्योगिक क्षेत्रातील कॅमलिन फाईन सायन्स या रासायनिक कारखान्यात रविवारी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास डायमिथेन सल्फेट या वायूची अचानक गळती झाली. त्यावेळेस कामावर उपस्थित कामगारांना कोणताही त्रास झाला नाही. मात्र सकाळी कामावरून घरी गेल्यानंतर दहा कामगारांना डोळे चुरचुरणे आणि जळजळ सारखा त्रास सुरू झाल्याच्या तक्रारी आल्याने कंपनी व्यवस्थापनाने बाधा झालेल्या एकतीस वर्षीय आशिष देशमुख, तेहतीस वर्षीय नरेंद्र ठाकूर, अठ्ठावीस वर्षीय अभिषेक देव, सत्तेचाळीस वर्षीय मंगल यादव, वीस वर्षीय मनीष यादव, बावीस वर्षीय विजपाल, छत्तीस वर्षीय जितेंद्र चौधरी, एकोणतीस वर्षीय सुनील पाटील, एकोणतीस वर्षीय केतन म्हात्रे, तीस वर्षीय अबू बकर आणि एकोणतीस वर्षीय मनीष कुमार या दहा कामगारांना बोईसरमधील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. उपचारासाठी दाखल केलेल्या सर्व कामगारांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. वायुगळती प्रकरणी बोईसर पोलीस आणि औद्योगिक व आरोग्य संचालनाच्या अधिकाऱ्यांनी कारखान्यात वायुगळती झालेल्या ठिकाणची पाहणी आणि बाधित कामगारांची भेट घेऊन तपास सुरू केला आहे.